नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेष या सदरामध्ये सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष स्वागत. दररोजचा दिनविशेष पाहण्यासाठी तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा दिनविशेष 2007 भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती श्रीमती प्रतिभा पाटील बनल्या. 1648 आदिलशहाच्या आज्ञेवरून शहाजीराजे यांना कैद करण्यात आले. 1909 लुई ब्लेरियो यांनी प्रथम विमानातून इंग्लिश खाडी पार केली. 1978 जगातील पहिली test tube baby Louise John Brown इंग्लंडमधील लँकेशायर येथे जन्माला आली. 1919 गायक संगीतकार सुधीर फडके यांचा जन्म. 1999 लान्स आर्मस्ट्रॉंगने आपली पहिली टूर डी फ्रान्स सायकल शर्यत जिंकली. 1997 इजिप्तचे अध्यक्ष मोहम्मद हुस्नी मुबारक यांना नेहरू पुरस्कार जाहीर झाला. 1994 इस्रायल व जॉर्डनमध्ये 1948 पासून सुरू असलेले युद्ध अधिकृतरित्या समाप्त झाले. 1973 सोव्हिएत संघाचे मार्स हे अंतराळयान प्रक्षेपित झाले. धन्यवाद. अशाच प्रकारे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.